नमस्कार, S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आपण पाहतोय मांजरपाडा प्रकल्पासंदर्भातली. येवला तालुक्यासह चांदवड तालुक्याला नवसंजीवनी देणारा प्रकल्प म्हणजे मांजरपाडा प्रकल्प. मंत्री छगन भुजबळ यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला मांजरपाडा प्रकल्पाची आता पुनर्त्वाच्या दिशेनं वाटचाल सुरू झालेली आहे. येवला तालुक्यासह चांदवड तालुक्याला देखील वरदान ठरणारा मांजरपाडा प्रकल्प अखेर पूर्णत्वाच्या दिशेनं वाटचाल करत असून दरसवाडी ते डोंगरगाव कालव्याच्या अस्तरीकरण व विस्तारीकरणाचे काम आता हे नव्वद टक्केपर्यंत पूर्ण झाले असून मंत्री छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस दिलीप खैरे हे दररोज या कामाचा आढावा घेत असून निसर्गाने साथ दिल्यास लवकरच येवलेकरांचे स्वप्न पूर्ण होणार आहे. कालव्याच्या अस्तरीकरणामुळे पाणी येण्याच्या अपे अपेक्षा आता पल्लवित झाल्या आहे. दिनांक तेरा जून रोजी येवला तालुक्यातील लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांनी स्वतः दरसवाडी ते डोंगरगाव कालव्यादरम्यान प्रवास करून या कामाचा आढावा घेतला. यावेळी या शेतकऱ्यांनी समाधान देखील व्यक्त केलं आहे. या प्रसंगी पाणी आंदोलक नेते मोहन शेलार, जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, राष्ट्रवादी काँग्रेस विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, येवला कृषी उत्पन्न बाजार समिती किसनराव धनगे, ज्ञानेश्वर दराडे, सुनील पैठणकर, संतोष खैरनार, नवनाथ काळे, बाळासाहेब गुंड, बाळासाहेब रोठे, विजय जेजूरकर, भाऊसाहेब धनवटे, नवाज मुलतानी, दीपक देवरे, अशोक झांबरे, सुमित थोरात, गोटू मांजरे, दीपक पवार आदी नागरिक व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ज्ञानेश्वर शेवाळे.
S K nine Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
काय सांगाल, अ, अनेक दिवसांपासूनचं येवलेकरांचं जे स्वप्न आहे आणि अनेक निवडणुका या मांजरपाड्यावर लढल्या गेल्या, मागच्या पण आणि इथल्या पण, तर येवलेकरांची अपेक्षा आहे की मांजरपाडा हा प्रकल्प केव्हा पूर्ण होणार आणि पाणी केव्हा येणार?
आज आम्ही दरसवाडी धरणावर आहोत आणि दरसवाडी टू डोंगरगाव जवळजवळ नव्वद टक्के काम अस्तरीकरण आणि मातीकाम सर्व पूर्ण झालेलं आहे. तसंच पुणेगाव टू दरसवाडी हे पण काम जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर टक्के पूर्ण झालेलं आहे आणि पावसाळ्याच्या आत काम पूर्ण होईल. आणि येवलेकरांचं जे पन्नास वर्षाचं स्वप्न आहे ते शंभर टक्के साहेबांनीही ह्या प्रोजेक्टला त्यांचा स्वतःचा ड्रीम प्रोजेक्ट केला आहे आणि साहेबांनी हा पूर्ण करण्यासाठी अहोरात्र प्रयत्न केलेले आहे आणि ते प्रयत्न ह्या वर्षी पूर्ण होतील आणि ह्या वर्षी जर निसर्गाने साथ दिली तर शंभर टक्के ह्यावेळेला आम्ही येवल्याच्या डोंगरगावपर्यंत यावेळेला पाणी घेऊन जाऊ.
येवला चांदवड दिंडोरी तालुक्यात बहुचर्चित असलेला पुणेगाव दरसवाडी भुजबळ कालवा सगळ्या लोकांना जी अपेक्षा लागून राहिलेली या ठिकाणी या पावसाळ्यात पाणी पोचेल. खरं म्हणजे पुणेगावपासून दरसवाडीपर्यंत हा जो त्रेसष्ट किलोमीटरचा कालवा आहे या ठिकाणी सेक्शनिंगचं म्हणजे मातीकाम हे नव्वद टक्के पूर्ण झालेलं आहे आणि कॉन्क्रिटीकरणचं काम देखील पन्नास टक्के पूर्ण झालं आहे. पुढच्या एक महिन्यात दरसवाडीपर्यंतचं काम हे पूर्ण होईल. दरसवाडीपासून डोंगरगावपर्यंतचं इथं जवळपास सत्तर टक्के कॉन्क्रिटीकरणचं काम पूर्ण झालं, मातीकाम तर शंभर टक्के जवळपास निश्चित पूर्ण झालं. म्हणजे आजही अशी परिस्थिती आहे की निसर्गाने साथ दिली आणि पुणेगावचा धरण ओव्हरफ्लो झालं तर आजही पुढील आठ दिवसात डोंगरगावला पाणी पोहोचेल अशी परिस्थिती आहे. म्हणजे भुजबळ साहेबांची शब्दपूर्ती होण्याचा योग आणि येवलेकरांचा पन्नास वर्षापासूनचा म्हणजे तिसऱ्या पुढी पिढीचं स्वप्नपूर्ती होण्याचा योग हा ऐतिहासिक क्षण हा कोणत्या दिवशी येतो याची आम्हाला सर्व येवलेकरांना उत्सुकता लागलेली आणि तो क्षण आता आमच्या नजरेसमोर आहे हे आम्हाला निश्चित दिसत आहे.
या कालव्याचा किती गावांना, येवला तालुक्यातील गावांना, म्हणजे मतदारसंघातील गावांना, येवलासह चान किती गावांना फायदा होणार आहे?
नाही, चांदवड तालुक्यातील गावांना किती फायदा होणार? हा जो हा जो.
येवला तालुक्याचा विचार केला तर प्रत्यक्षात एक पन्नास पंचावन्न गावांचा जरी फायदा दिसत असला तरी वस्तुस्थिती अशी आहे की येवला तालुक्याच्या उत्तर दिशेला हा कालवा आहे आणि निसर्ग नियमाप्रमाणे सर्व नद्या ह्या उत्तर दक्षिण वाहत असतात, त्यामुळे या कालव्यातून जी बंधारे भरली जाणार आहे त्यातून अगदी मुखेड असेल, अंदरसूल असेल, कोपरगावच्या काही भागातसुद्धा हे पाणी नद्यांद्वारे जाणार आहे. म्हणजे येवला तालुक्यातील प्रत्येक गावाला हा फायदा आहे. दुसरी गोष्ट, मांजरपाड्याचं पाणी पुणेगाव, पुणेगावमधून ओझरखेड, ओझरखेडमधून पालखेडला जातं आणि पालखेडला येवला तालुक्याचा जो दक्षिणेकडचा भाग आहे ज्याला पालखेडवर यापूर्वी होतं, मांजरपाड्याचं पाणी त्या कालव्याने सगळीकडेच जाणार आहे, त्याचा येवला तालुक्याला पूर्ण फायदा होणार आहे. येवला तालुक्यापेक्षा चांदवड तालुक्याला याला निश्चित फायदा आहे, कारण चांदवडच्या पश्चिमेला असलेला हा कालवा जवळपास चाळीस किलोमीटर आहे आणि का उत पूर्वेला जवळपास बत्तीस किलोमीटर कालवा हा चांदवड तालुक्यात आहे. त्यामुळे येवला तालुक्यापेक्षा भौगोलिकदृष्ट्या चांदवड तालुक्याचा जास्त फायदा या ठिकाणी होणार आहे.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, नऊशे सोळा हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.